नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की तुम्ही जर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana साठी ॲप्लिकेशन केलेलं असेल तर मित्रांनो त्या ॲप्लिकेशनचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी तुमच्या बँकेला आधार नंबर लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमचा आधार आणि बँक हे एकमेकांना जोडणं जोडले असणं गरजेचं आहे दोन्ही सो दोन्ही. जर तुमचं बँक अकाउंट अकाउंटला आधार नंबर लिंक नसेल किंवा तुम्हाला माहीतच नाही की आपल्या अकाउंटला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही, तर ते कसं जाणून घेणार घ्यायचं आणि जर नसेल लिंक तर ते लिंक कसं करायचं ऑनलाईन, ते आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे आणि क्रोमवरती तुम्हाला N P C I N P C I बघू शकता, N P C I National Payment Corporation of India, त्या वेबसाईटला सर्च करायचं. त्या वेबसाईट वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यापुढे बघू शकता इथं त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. तर हे बघू शकता इथं अशी वेबसाईट आहे. तिथं पहिलं जे ऑप्शन आहे कंझ्युमर, त्या कंझ्युमर ऑप्शनवरती साईडला तुम्हाला प्लस चिन्ह दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. तर तिथं क्लिक केल्यानंतर इथं ऑप्शन ओपन होतील. त्यातील तुम्हाला Bharat Aadhaar seeding enabler B S A B A S C त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे. ही एन पी सी आयने नवीनच फीचर आता लॉन्च केलेला आहे, तर बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता तुमच्या पुढे अशा प्रकारे हा इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला वरती जो खाली बाण दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला चेक करायचं की तुमच्या आधारला तुमची बँक बँकेला आधार नंबर लिंक आहे का नाही, तुमचं आधार मॅपिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे किंवा नाही. त्यासाठी तुम्हाला तीन नंबरचं ऑप्शन दिसत दिसत असेल गेट आधार मॅप स्टेटस, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला मित्रांनो तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. बघू शकता आधार नंबर आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. वरती जो कॅप्चा दिलेला आहे तो करेक्ट टाकायचा आहे कॅप्चा. इथं बघू शकता कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथं तुम्हाला टाकायचा आहे. यासाठी मित्रांनो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्ही शेजारच्या आधार सेंटरमध्ये जाऊन तो लिंक करून घ्यायचा आहे, तुमचा आधार अपडेट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपण तो ओ टी पी टाकून सबमिट करत आहोत. तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचे हा डिटेल्स दिसतील. बघू शकता इथं आपला आधार नंबर दिसतोय आणि मॅपिंग स्टेटस एनेबल म्हणजे ॲक्टिव्ह आहे आपला आधार स्टेटस. हे आपण कधी लास्ट अपडेट केलं तर ते पण तुम्हाला इथं दाखवतोय. आणि खाली बघू शकता बँक नेम सुद्धा तुम्हाला दाखवतोय की कोणत्या बँकेसोबत तुमचं आधार मॅपिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे, म्हणजे तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे ते तुम्हाला खाली दाखवेल. बँक नेम बघू शकता बँक ऑफ बडोदा. जर तुम्हाला इथं बँक नेम नसेल दाखवत किंवा इथं अनेबलर म्हणजे तिथं जर तुमचं ॲक्टिव्ह स्टेटस नस नसेल दाखवत तर तुम्ही काही बँकेचं ऑनलाईन सुद्धा ॲप्लिकेशन करून ते ॲक्टिव्ह करू शकता.
जर ज्यांचं लिंक नाही त्या त्यांच्यासाठी. तर इथं बघू शकता, पहिलं जे रिक्वेस्ट फॉर आधार seeding पहिलं जे ऑप्शन आहे वरती क्लिक करून तुम्हाला परत रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवरती जायचं आहे. तर इथं गेल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता तुमचं पहिल्यांदा इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली रिक्वेस्ट फॉर आधारमध्ये तुम्हाला सीडिंगवरती क्लिक करायचं आहे. तर इथं सीडिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या बँकेसोबत तुमच्या बँकेला आधार नंबर लिंक करायचा आहे ती बँक तुम्हाला इथं सिलेक्ट करायची. इथं बघू शकता इथं अजून सगळ्या बँकेत ह्यांनी दाखवत नाही, कारण हे नवीनच आता काही पंधरा वीस दिवसापूर्वी हे फीचर आणलेलं आहे एन पी सी आयने, त्यामुळं अजून इथं सर्व बँके इथं ॲड नाहीत. पण ज्या ज्या बँके ॲड आहेत इथं बघू शकता ह्या पाच बँका इथं ॲड आहेत, Bank of Baroda, Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank आणि कर्नाटक बँक. जर ह्यापैकी तुमचे जर कोणतं अकाउंट असेल ह्या बँकेपैकी तर तुम्ही इथून ऑनलाईन त्याचं ॲप्लिकेशन करून ॲक्टिव्ह करू शकता. पण जर ह्या लिस्टमध्ये त्या तुमची जर बँकेत अवेलेबल नसेल तर तुम्ही ते ऑफलाईन प्रोसेस कशी करायची बँकेत जाऊन त्याची सुद्धा प्रोसेस आपण व्हिडिओच्या शेवट शेवटी सांगितलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता बँक सिलेक्ट तुमची केल्यानंतर खाली सीडिंग टाईपमध्ये फ्रेश सीडिंग, जर तुम्ही नवीनच पहिलं जर अकाउंट ॲक्टिव्हेट नसेल, मगाशी जसं चेक केलं आपण, तर तिथं जर अकाउंट ॲक्टिव्हेट नसेल तर तुम्हाला इथं पहिल्यांदा फ्रेश सीडिंग या बटनावरती क्लिक करून प्रोसेस करायची. त्यानंतर बघू शकता दुसरं option movement with in the same bank with another account, म्हणजे जर एकाच बँकेमध्ये तुमचे दोन अकाउंट असतील, जसं की एस बी आय बँकेमध्ये जर तुमचे दोन अकाउंट असतील तर एका अकाउंटमधून जर दुसऱ्या अकाउंटमध्ये तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल, ॲक्टिव्हेट करायचं असेल आधार seeding status, तर तुम्हाला दुसरं ऑप्शन हे सिलेक्ट करायचे. आणि त्यानंतर तिसरं ऑप्शन बघू शकता movement from one bank to other bank, म्हणजे जर तुमचं आता सध्या स्टेटस हे स्टेट बँकेसोबत ॲक्टिव्ह आहे पण तुम्हाला जर नंतर बँक ऑफ बडोदा सोबत ॲक्टिव्ह करायचं असेल तर तुम्हाला तीन नंबरचं ऑप्शन हे सिलेक्ट करायचे आणि नंतर तुम्हाला इथं प्रोसेस करायची. त्यानंतर बघू शकता खाली अकाउंट नंबर वगैरे टाकून तुम्हाला इथं प्रोसेस करायची. तर इथं बघू शकता आपण त्याची प्रोसेस करून बघूयात मित्रांनो. तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर खाली सीडिंग ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ज्या बँकेसोबत ह्या पाच बँकेपैकी ज्या बँकेसोबत तुमचं अकाउंट असेल त्या बँकेमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायची ती बँक आणि खाली फ्रेश सीडिंगवरती तुम्हाला क्लिक करायचे. जर तुमचं मॅपिंग स्टेटस ॲक्टिव्ह नसेल तर इथं तुम्हाला फ्रेश सीडिंगवरती क्लिक करायचे आणि तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. इथं बघू शकता अकाउंट नंबर इथं तुम्हाला दोनदा टाकायचा आहे कन्फर्मेशनसाठी. इथं कन्फर्मेशनसाठी दोनदा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली दोन जागेवर तुम्हाला क्लिक टिक करायचं आहे आणि नंतर हा कॅप्चा टाकायचा तुम्हाला. तर कॅप्चा टाकायच्या आधी हा फॉर्म बघून घ्या. इथं बघू शकता आधार नंबर, नंतर सीडिंग, नंतर बँक सिलेक्ट करायची ह्या ज्या बँक इथं अवेलेबल आहेत त्यापैकी, आणि नंतर फ्रेश सीडिंग आणि हे अकाउंट नंबर टाकून तुम्हाला नंतर खाली हा कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला प्रोसीड बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे. इथं बघू शकता ह्या टर्म्स अँड कंडिशन दिसतील तुम्हाला, ते स्क्रोल डाऊन करून नंतर ॲग्री अँड कंटिन्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता ह्या टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला त्या ॲग्री अँड कंटिन्यू बटनावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. सहा अंकाचा तो ओ टी पी असेल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. इथं बघू शकता तो सहा अंकाचा ओ टी पी आपण इथं टाकत आहोत. तर बघू शकता सहा अंकाचा आपण तो ओ टी पी टाकलेला आहे. तर मित्रांनो चोवीस तासाच्या आत ही तुमची बँक अपडेट होईल. चोवीस तास ते जास्तीत जास्त तीन दिवसाच्या आत ही तुमची बँक इथं ॲक्टिव्ह झालेली तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो ही झाली ऑनलाईन प्रोसेस. पण आता ज्यांचं ऑफलाईन म्हणजे समजा बरेच जणांचा असे प्रॉब्लेम आहेत की आमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही, तर आम्ही कशी प्रोसेस करायची, किंवा ह्या पाच बँकेपैकी जर दुसरी तुमची बँक असेल तर तुम्ही काय करायचं, तर त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली बघू शकता, तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं गेल्यानंतर व्हिडिओ दिसतो, त्या खाली इथं मोर हे ऑप्शन दिसतं, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथं N S D L Aadhaar bank seeding form हा फॉर्मची लिंक दिली मी तिथं खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे. इथं बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता हा फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर तीन नंबरचं जे तीन नंबरचं जे पेज आहे ह्या ह्यामध्ये ह्या पेजचं तुम्हाला प्रिंट काढायची आणि हा फॉर्म पूर्णपणे भरून घ्यायचा. इथं बघू शकता the branch manager, इथं तुमचं बँक जिथं कुठं बँक असेल तिथलं ठिकाणाचं नाव, कोणची बँक आहे, तिथला आजचा डेट, ज्या दिवशी तुम्ही ते फॉर्म भरत आहात तो डेट टाकून तुमचं इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे. हा सगळा फॉर्म तुम्हाला इथं सही करून हा फॉर्म पूर्णपणे भरायचा आहे आणि हा फॉर्म आणि त्यासोबत आधार कार्डची झेरॉक्स हे तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये सबमिट करायची. तिथं सबमिट केल्यानंतर चोवीस तासाच्या आत ते तिथून तुम्हाला ॲक्टिव्ह करून देतील बँकेमधून सुद्धा. तर ते चोवीस तासाच्या आत तुमचं तिथं आधार मॅपिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह होईल अशा प्रकारे सुद्धा. तर ज्यांचे असे प्रॉब्लेम असतील की आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा ह्या पाच बँकेमध्ये जर दुसरी तुमच्या कुठल्या बँके असतील तर तुम्ही हे प्रोसेस करायची. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत किंवा बहिणींना सुद्धा तुमच्या ह्या हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा अशी मदत होईल. आणि ते ह्याच्या वेबसाईटवरती त्या फक्त पाचच बँक दाखवत आहे. इथं हळूहळू सगळ्या सगळ्या बँक हळूहळू सगळ्या इथं लिस्ट होणार आहेत, कारण दहा जे फीचर ह्यांनी आणलेलं आहे हे फक्त काही दहा पंधरा दिवसापूर्वी हे फीचर ह्यांनी लॉन्च केलेलं आहे. तर हे हळूहळू नंतर सगळ्या इथं बँक ॲड करत जातील. दहा दिवसापूर्वी इथं फक्त दोन तीन बँक ॲड होत्या, आता ह्या अजून दोन बँक इथं ॲड झालेल्या आहेत. असं हळूहळू सगळ्या बँक इथं ॲड होणार आहेत. पण जरी तुम्हाला ऑफलाईन प्रोसेस करायची असेल तर तुम्ही तो फॉर्म भरून त्याच्यासोबत आधार कार्ड आणि ते तुम्हाला बँकेमध्ये सबमिट करायचे. धन्यवाद मित्रांनो. जाताना चॅनलला सबस्क्राईब मित्रांनो नक्की करा, चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करून जावा. धन्यवाद.